Gayatri Kitchenवर आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पत्ताकोबीचे मंचुरियन. मंचुरियन कसे बनवायचे ते बघा. आता 3-4 जणांसाठी बनवणार आहे मी. आता आपण मस्त कापून घ्यायचा आणि त्याला मस्त किसून घ्यायचा, छान बारीक किसायचा. बाहेर खायापेक्षा आपण घरात केलेला सर्वात बेस्ट. आणि काय नाही, झटकी पटपटकणी होतो आणि मुलांना तर खूप आवडतो. मुलं कसे पत्ताकोबी खात नाही म्हणून कधीतरी आपण असं मंचुरियन करून पाहायचं. आता पत्ताकोबी कापताना जी वरची साईड असते ना, ती कधीच कापायची नाही, ती धरायला खूप सोपी पडते किसायच्या वेळेस, म्हणून किसताना काही त्रास होत नाही. आता आपला पूर्ण पत्ताकोबी आता आपला पूर्ण व्यवस्थित किसला गेला आहे. आता याला आपण मीठ लावून थोड्या वेळासाठी 10-15 मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचा. तोपर्यंत आपण आता आपल्याला काय काय लागणार आहे ते वस्तू आता आपण सर्व कट करून घेणार आहोत. आता आपण घेतली ही कांद्याची पात, तिला छान कापून घ्यायचं. त्याच्यानंतर मी लसूण पण कापून ठेवले, हिरवी मिरची कापून ठेवली आहे. आता चांगलं पाणी याच्यातलं पूर्ण निथरून घ्यायचं, चांगलं व्यवस्थित पाणी सर्व काढून घ्यायचं. पत्ताकोबीचं पाणी फेकायचं नाही, ते साईडला ठेवून द्यायचं. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत गाजर. गाजर छान बारीक किसून घ्यायचं. आता गाजर टाकल्यानंतर आपण त्याच्यात काय काय टाकणार आहोत ते बघा. कांद्याची पात टाकायची थोडी, कोथिंबीर टाकायची, थोडी चटणी टाकायची, त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या बारीक कापून टाकायच्या, त्या सॉस टाकायचा 1 चमचा, त्याच्यानंतर चिली सॉस टाकायचा 1 चमचा, त्याच्यानंतर टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये शेजवान चटणी 1 चमचा टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये, याच्याने खूप छान टेस्ट येते. आणि कॉर्नफ्लॉवर 1 वाटी टाकायची. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत की त्याच्याने व्यवस्थित बॉल आपले गोल गोल करता येतील. आता बघा छान सर्व मिक्स करून घेतलं आहे मी. मला थोडं कमी वाटलं तर कॉर्नफ्लॉवर मी परत 2-3 चमचे टाकलं त्याच्यामध्ये. आता हे बघा किती छान बांधले जात आहेत छोटे छोटे बॉल. आता आपण तेल तापवायला ठेवलं आहे, तोपर्यंत छोटे छोटे गोल गोल साईजचे आपण बॉल करून घेणार आहोत. हे बघा किती छान दिसत आहेत. आता आपलं तिकडे तर कढईमध्ये तेल खूप गरम होऊन गेलेलं आहे, त्याच्यामुळे मी आता गॅस थोडा बंद केला होता आणि तेल जास्ती गरममुळे मी गॅस बंद केला आहे. आता आपण छान तळून घेणार आहोत.
तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतं आणि झटकीपट होतं, काही वेळ लागत नाही. रोज रोज आपल्याला नाश्ता वेगवेगळा केला की छान वाटतो मुलांना आणि खूप सोपी पद्धत आहे. आता मी खूप छान मस्तपैकी तळून घेत आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा, जास्ती फुल ठेवायचा नाही. पण सुरुवातीला तेल चांगलं कडक तापून घ्यायचं. हे बघा किती छान मी तुम्हाला दाखवते आता की किती छान तळले जात आहे ते. आणि खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की करून बघा. हे बघा किती छान तळले जात आहेत. आपण आता हे सर्व मंचुरियनचे बॉल तळून घेणार आहोत. आता हे आपले पहिले तळले गेले आहेत. उरलेल्या पिठाचे पण आपण सर्व मंचुरियन बॉल तळून घेणार आहोत. तुम्ही एकदा नक्की करून बघा, बाहेर खायपेक्षा घरी केलेले छान, मार्केटला पेक्षा खूप छान घरी होतात आणि एकदम कुरकुरीत होतात. तुम्ही मंचुरियन हे असे पण खाऊ शकतात किंवा ग्रेव्ही करून पण छान खाऊ शकतात. मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे मंचुरियनची ग्रेव्ही कशी तयार करतात ते. हे बघा, आपण एक लोखंडाची कढई ठेवली आहे, त्याच्यात थोडं तेल टाकलं होतं, लसूण टाकले, अद्रक टाकलं, हिरवी मिरची टाकली. आता छान यांना फ्राय करून घेणार आहोत आपण. थोडं त्याच्यात किसलेलं गाजर टाकलं आहे आणि आता आपण त्याच्यात टाकणार आहोत कांदे. कांदे थोडे जाडच ठेवून कापायचे, मोठे मोठे. आता हे आपण सर्व फ्राय करून घेणार आहोत. कांद्याची पात असते ना, त्याच्या पुढचं पांढरे पांढरे कांदे असताना छोटे, ते टाकायचे फ्राय करताना. आता आपण जो पत्ताकोबी किसला होता त्याचं पाणी निघालं होतं, तेच पाणी आपण कॉर्नफ्लोअरचं याला वापरणार आहोत. आता आपण सॉस टाकला आहे, रेड चिली सॉस टाकला आहे, एक चमचा सोया सॉस टाकला आहे आपण. आता छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये टाकू आपण कॉर्नफ्लॉवरचं पाणी, ते आपण करून घेतलं तर मगाशी. याच्याने खूप छान घट्टपणा पण येतो आणि छान लागतं टेस्टला. आता आपण ते तळलेले मंचुरियन बॉल होते ते याच्यामध्ये आता छान फ्राय करून घेणार आहोत. हे बघा किती सुंदर दिसत आहे आणि खायला तर इतके सुंदर लागतात. तुम्ही नक्की एकदा करून बघा. आता आपण टाकली त्याच्यावर कांद्याची पात, थोडी कोथिंबीर टाकायची आणि छान गरम फुल गॅसवर छान तळून घ्यायचे, त्यांना फ्राय करून घ्यायचे. आवडले असतील तर कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.